नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वाकी वरकुटे येथे पोलिसांचा जुगार अड्ड्यावर छापा, 1,72,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. माण तालुक्यातील वाकी वरकुटे परिसरात बनवस्ती येथील लक्ष्मी मंदिराच्या आडोशाला येथे तीन पाणी नावाच्या जुगार खेळावर म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह कारवाई केली. यामध्ये 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सुमारे 1,72,290 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक जुलै 12 रोजी मिळालेल्या माहितीच्या आधारे वाकी वरकुटे येथील बनवस्तीवरील लक्ष्मी मंदिराचे आडोशाला काही तीन पाणीपत्त्यावर पँच म्हणून जुगार खेळत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यामुळे तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह वाकी वरकुटे येथील प्राप्त माहितीच्या ठिकाणी छापा मारून जुगार खेळणाऱ्या 7 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल केलेला असून यामध्ये 1,72,290 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यावेळी धनाजी रामचंद्र कोके, सत्यवान रामहरी चव्हाण, गणेश भास्कर चव्हाण, सुनील दत्तात्रय माने, भास्कर भानुदास चव्हाण, दादा भानुदास चव्हाण, सूरज जगन्नाथ लोखंडे, सर्व राहणार बनवस्ती वरकुटे म्हसवड हे तीन पाणी जुगार खेळताना आढळून आले. सदरची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अमर नारनवर, रुपाली फडतरे, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, वसीम मुलानी, विनोद सपकाळ, महावीर कोकरे यांनी केलेली आहे.